वाटी जाडा रवा घेतलेला आहे. उपमा करताना नेहमी जाडा रवा घ्यायचा आणि थोडंसं तूप घालू तूप घालणार आहोत आपण फोडणीला. एक चमचा आपण तेल घेऊया, कारण त्याच्यामुळे एकदम छान सुटसुटीत होतो. फ्राय करून घेऊया याच्यात, मस्त लागतात काजू एकदम. उडदाची डाळ घालूया. तिखट शिऱ्यामध्ये आपण उडदाची डाळ की बारीक कापलेली मिरची आहे, दोन छोट्या मिरच्या घेतल्यात मी. म्हणजे कांदा, एक छोटा कांदा घेतलाय मी बारीक चिरलेला, घेतलाय बारीक चिरलेला. सगळ्या भाज्या पण म्हणजे जातात आणि इतका पौष्टिक नाश्ता मिळतो. आता आपण ह्याच्यामध्ये हे मटार आहेत आणि थोडंसं गाजर आहे ते पण आपण टाकणार आहोत. आणि आता झाकण लावून ठेवायचंय. एक पाच मिनिटात त्याला वाफेने इतका सुंदर होईल तो दाखवते मी. आपण झाकण उघडून बघूया. पाणी सगळं संपलेलं आहे आणि बघाल तुम्ही इतका सुंदर असा उपमा झालेला आहे. जेवढा.